जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. सर्व सद्भक्तांना नमस्कार आणि सादर जय रघुवीर. अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे श्री क्षेत्र सज्जनगडावरती एक वेगळाच उपक्रम राबवला जाणार आहे आणि तो म्हणजे कविवर्य श्री मोरोपंत यांनी जे वाङ्मय निर्माण केलं त्याच्या अभ्यासाचं संमेलन यावर्षी, म्हणजे यावर्षी दुसरं वर्ष आहे, हे आयोजित करण्यात आलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आहे. मोरोपंतांनी उदंड असं काव्य केलं. आपण नेहमी म्हणतो की सुश्लोक कुणाचा तर वामनाचा, सुश्लोक वामनाचा. त्यानंतर अभंग कुणाचा चांगला तर अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची. ओवीमध्ये सगळ्यात महान कोण आहेत महाराष्ट्रात तर संत श्री ज्ञानेश्वर महाराज. आणि तैसी आर्या मयूरपंतांची, सुश्लोक वामनाचा अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची, ओवी ज्ञानेशांची, तैसी आर्या मयूरपंतांची. अशा मयूरपंतांच्या आर्यांचं आणि केकावली इत्यादी सगळ्या वाङ्मयाचं अभ्यासन व्हावं या दृष्टीनं हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. यामध्ये उदंड अभ्यासक येणार आहेत आणि ऐकणाऱ्यांना चांगल्या प्रकारची मेजवानी मिळणार आहे. मोरोपंतांनी जे रामामध्ये राम रामकथेबद्दल कार्य केलंय, महाभारत कथेबद्दल कार्य केलंय, मोरोपंतांची केकावली प्रसिद्ध आहे आणि म्हणून या मोरोपंतांचा अभ्यास आपण केला तर महाराष्ट्र भाषा जगवल्याचं आपल्याला श्रेय मिळेल. या सगळ्या संतांनी, या सगळ्या महान कवींनी महाराष्ट्र भाषेची एक वेगवेगळे पदार्थ करून खुसखुशीतपणा त्या मरा मराठीचा वाढवला आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमामध्ये संमेलन या कार्यक्रमामध्ये सम्मिलित व्हा अशी मी आग्रहानं विनंती करतो. जय जय रघुवीर समर्थ.